Good morning, good morning. Leo चा धिंगाणा चालू झाला. लिओला आता आलाय गुरांचा आवाज. फुलपाखरू. हळूच हळूच हळूच. गेले गेले. भुंकून भुंकून ताण लागली. लिओ कसा बघतोय तुझ्याकडं. तुझ्या अगोदर पुढं हजर. तिकडं नाही येणार बाळा ती. लागण रे पायाला लिओ. नुसता धिंगाणा या लिओचा. पळतोय तिकडं. ते म्हणशील यांनी सगळीकडे कापडं लावून टाकलेत हिरवे हिरवे. सगळीकडे कापडं लावलेत म्हणशील, मी बघत होतो तर. <laughs> बघतोय लिओ. <laughs> बघा लिओचा एक नंबर आहे तुमच्या आधी. <laughs> हे बाळा इकडे चल.
गेले ते गेले, नाही गेले.
<laughs>
पाव करतोय.
आले आले हो की इकडं आलेत. लपलेत ना?
दमतोय असं पळू पळू.
हा, लय दमतोय. त्याला आवडत येत लहान पोरं खेळायला, पोरं लय घाबरत येत. आज आमच्या अपराजिताला आले दोन फुलं, हे एक आणि इथे एक खाली. जास्वंदी, इतके फुलं आलेत आमच्या जास्वंदीला. रस्त्यावरती घर आहे, कुणी पण नेत आहे फुलं. आत्ताच एक गाडीवाल्याने इतके फुलं नेलेत. लिओ, आपले फुलं नेले ना, विचारून तोडीत नाहीत लिओ लोक. विचारायची पद्धत नाही, नाही का लिओ? मला सांगतोस? बसा बसा, गुड बॉय. खाली झोपा झोपा झोपा, गुड बॉय. अजून हॅलो, इकडे इकडे हॅलो, <laughs> गुड बॉय. दर बिस्किट. चार चार कमांड शिकलोय म्हणजे बॉल. हे इकडे चल. अरे टी व्हीचा आवाज आहे. वन टू, इकडे बघ. वाव, बसा, गुड बॉय. खाली बसा, खाली बसा. थांब, मला चेअर काढू दे. खाली बसा, गुड बॉय. झोपा. Hello hello, good boy. थांब थांब, सॉरी. अगं म्हणजे बाळाच्या सगळं लक्षात आहे. उठा. स्लीप कमांड, झोपा. Hello, <laughs> good boy. चलो bye, good night. Good night म्हणचल, good night.